एखाद्या आईच्या पोटी 9 महिन्यापासून एखाद्या गर्भाचा भार असावा आणि त्या गर्भामध्ये एखादं लेकरू व्हावं, घरामध्ये किलकारी फुटावी, या आनंदामध्ये सर्व घर मंगलमय वातावरणामध्ये सर्वांनी प्रफुल्लित व्हावं. आणि ते घर 9 महिन्यानंतर 9 दिवसानंतर जेव्हा त्या लेकराचं आगमन होतं, प्रफुल्लित होतं आणि त्या लेकराचं आगमन झाल्यानंतर त्या घरातलं मांगल्य, त्या घरातलं चैतन्य जसं उधळून जातं, उजळून जातं, त्या पद्धतीनं आपल्या जीवाचा उद्धार करता परमपिता परमात्मा सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू अनेक जीवाचा पोशिंदा, या पृथ्वी तलावरचा मालक चालक उद्या आपल्यामध्ये येणार आहे. आपल्यामधली उत्सुकता किती शिगेला पोचलेली असायला पाहिजे. त्या उत्सुकतेला आपण दाद दिली पाहिजे. एकदा तुम्हीच जय जयकार करावा अशी माझी अपेक्षा आहे.
सर्वज्ञ श्री चक्र.
या माळरानावरती जिथं काही उगवत नाहीये तिथं धर्म आपण पेरत आहोत. जिथं काही उगवत नाही तिथं धर्म पेरत आहोत. धर्माला अशी जागा हवी आहे, धर्माला अशी जागा पाहिजे की ज्या ठिकाणी पेरलेलं नसलं पाहिजे. पेरलेल्या जागेवरती डबल पेरण्यामध्ये अर्थ नाहीये. पेरलेल्या जागेवरती दुसरं पीक कधी येऊ शकत नाहीये. पण ज्या जागेवरती काहीच पेरलेलं नाही त्या जागेवरती एकदा पेरून तर बघा, नाही पूर्ण शेत हिरवगार होणार, परंतु थोडे तरी असे अधिकारी दाणे उगवतील आणि इथली जागा नवचैतन्याने भारावून निघेल, इथली जागा डोलायमान होईल. आणि असेच अधिकारी जीव या ठिकाणी वसलेले असणारे, राहत असणारे, अधिकाराने राहत असणारे. म्हणूनच आज सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या कृपेने, सर्वज्ञांच्या कृपेने, सर्वज्ञांच्या इच्छेने हा बेस गावामधला कार्यक्रम खऱ्या अर्थानं पार पडतोय. याचा खऱ्या अर्थानं सर्व पंथाला, सर्व परंपरेला अभिमान आहे, सर्व साधू संतांना अभिमान आहे. म्हणून या ठिकाणी या सुवर्ण क्षणाचे पायी होण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आलात. या व्यास मंचावरती मी आवाज मला थोडा व्यवस्थित द्या, एकदा गेन करा, शार्प थोडासा कमी ठेवा, पुढे आवाज व्यवस्थित गेला पाहिजे, रिटर्न थोडासा कमी आहे, एकदा ट्रिपल करा. अच्छा, या सर पत्रिका द्या, पत्रिका द्या. नांदगाव आणि चांदवड या दोनही तालुक्यांच्या संयुक्त विद्यमाने हा 35वा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे. मला वाटतं तुमच्या कार्यक्रमापेक्षा माझं वय थोडंसं लहानच आहे, कदाचित त्या कार्यक्रमाच्या बरोबरीने माझं वय आहे. इथं बोलण्याची पात्रता नाही आहे, योग्यता नाही आहे. माळावरती आपण जे टाकत असतो ते जे रेग्युलर शेतामध्ये येत नाही ते टाकत असतो. म्हणून कदाचित या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाखातीर मला या ठिकाणी ऐकण्यासाठी, सांगण्यासाठी बोलवलंय. परंतु एवढी मार्गश्रेष्ठ मंडळी, त्या मार्गश्रेष्ठ मंडळीच्या आध्यात्मिक मंडळीच्या नेहमी पायाजवळ बसावं आणि त्यांच्या दृष्टीने पुनीत व्हावं, पूत व्हावं, अशी त्यांच्या समकक्ष बसण्याची मला या ठिकाणी सरांनी जी काही अधिकृती करण्याची मुभा दिली आहे ती अधिकृती परमात्मा परमपिता सर्वज्ञ नक्कीच माफ करेल अशा अपेक्षेने या ठिकाणी मी दोन शब्द आपल्यासाठी सांगणार आहे. परमात्म्याच्या कृपादृष्टीनं नांदगाव आणि चांदवड तालुका संयुक्ती महानुभाव समिती आयोजित 35वा हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. बेसगावमध्ये आज या कार्यक्रमाची खऱ्या अर्थानं सांगता होते आणि उद्या सर्वज्ञांच्या आगमनासाठी आपण सर्वजण आतुर आहात. या कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला आपल्या सर्वांना कृपाच्छादित करण्यासाठी परमात्म्याची दृष्टी आहेच, परंतु ज्या संतांना, करुणामय संतांना प्राधान्य दिलेले आहे ते संत आपल्या सर्वांना, आपल्या सर्वांचे अधिकार जागृत करण्यासाठी, ज्ञानवृद्धी करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्याच्यामध्ये आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष परमपूज्य प्रातस्मरणीय पट्टाधिष्ठित महंत श्री कवीश्वर कुलाचार्य आदरणीय मार्गश्रेष्ठ असलेले, आध्यात्मिक नित्य असलेले आणि विगत स्पृह, ज्यांच्या स्पर्शाने अलौकिक असा ज्ञानाचा आनंदाचा अनुभव व्हावा असे आमचे आदरणीय पूजनीय परमपूज्य पट्टाधिष्ठित बाबाजी, परमपूज्य परमादरणीय पट्टाधिष्ठित महंत आणि सेतुबंध असलेले महानुभाव संप्रदायाचा एक सेतू, उभयता मान्य उभय राहटी मान्य असलेले परमपूज्य परमादरणीय पट्टाधिष्ठित महंत श्री परमांडल्याचार्य आदरणीय मोठे बाबाजी, आपणासही प्रणाम. परमपूज्य परमादरणीय ज्यांच्या शब्दाने वाक दिग्गजतेने मला प्रेरणा मिळते आणि मी ज्यांच्या वाक पुष्पाची नेहमी पुष्पांसारखी पूजा करतो असे माझे आदरणीय स्नेही आणि ज्यांची सदैव मातृतुल्य दृष्टी, पितृतुल्य दृष्टी माझ्यावरती आहे असे आदरणीय पूजनीय पट्टाधिष्ठित महंत श्री भागवताचार्य मोठे बाबाजी, परमपूज्य परमादरणीय ज्यांचं प्रेम, ज्यांचा प्रेमाचा स्पर्श, ज्यांचा मातृत्वाचा आणि वात्सल्यतेचा स्पर्श माझ्यावरती नेहमी असतो असे आदरणीय काळखोडा निवासी परमपूज्य परमादरणीय पट्टाधिष्ठित महंत श्री बाबाजी, परमपूज्य परमादरणीय पट्टाधिष्ठित महंत स्नेही नितीन अप्पाजी, परमपूज्य परमादरणीय शिगवे निवासी बाबाजी, परमपूज्य परमादरणीय जे समकक्ष बसलेले संत श्रेष्ठ आहेत ते सर्वांना वंदन करतो. आपणा सर्वांना उपस्थितांना दंडवत प्रणाम करतो. माझी वाक सेवा सर्वज्ञांच्या कृपेने इथे येऊन ठेपलेली आहे, परंतु मला त्रिसूत्रीमध्ये आपल्याला एक तत्व सांगायचं आहे. सर्वज्ञांच्या चरित्र वाचताना तीन प्रश्न माणसाला उद्भवतात. ते प्रश्न असे आहेत, सर्वज्ञ इथं का आले? अप्पा, सर्वज्ञ इथं का आले, सर्वज्ञांनी इथं काय केलं आणि सर्वज्ञ इथून निघून का गेले? या तीन प्रश्नाचं उत्तर एका त्रिसूत्रीमध्ये जर बांधायचं जर ठरलं तर सर्वज्ञ आपल्या लीळा चरित्रात वावरताना दिसतात. सर्वज्ञांच्या लीळा आपल्याला संग्रहित रूपाने दिसतील. त्याच्यामध्ये सर्वज्ञ महाराष्ट्रात का आले याचंही उत्तर सापडत आहे. सर्वज्ञांनी महाराष्ट्रामध्ये काय केलं याचंही उत्तर सापडत आहे. पण सर्वज्ञ महाराष्ट्रातून निघून का गेले याचं सहजासहजी उत्तर सापडत नाही. ते संभ्रमात आहे. सर्वज्ञांना इथल्या मातीला, इथल्या मातीच्या दबलेल्या सगळ्या आवाजांना, शब्दांना कुठंतरी त्या करुणतेची गरज आहे, कुठंतरी त्या आवाजाची आणि अर्थतेची गरज आहे की सर्वज्ञ इथून टाकून का गेले, का निघून गेले.
या प्रश्नाचं सहजासहजी उत्तर सापडलं नाही आणि तर्कदृष्टीने जर बघितलं तर त्याची उत्तर काही सापडतील. आत्मिक भावाने जर बघितलं, आत्मिक दृष्टीने जर बघितलं तर ते उत्तर सहजासहजी न मिळण्यासारखे आहे. देव येतो त्याला कारण आहे, मनुष्य येतो त्याला कारण आहे की मनुष्य कर्म करतो म्हणून तो जन्माला येत असतो. संत जन्माला येतात त्यालाही कारण आहे, कारण संत करुणा करण्यासाठी जन्माला येत असतात. परमात्माही जन्माला येतो त्यालाही कारण आहे, कारण तो कर्तव्य बुद्धीने जन्माला येत असतो. आपल्याला यावं लागतं कर्मबुद्धीने, संतांना यावं लागतं करुणा बुद्धीने आणि परमात्म्याला यावं लागतं कर्तव्य बुद्धीने. परमात्मा कर्म करण्यासाठी येत नाही. जर तो कर्तव्य बुद्धीने आलेला आहे तर तो आपल्यातून निघूनही का जातो, याचं उत्तर शोधणं गरजेचं आहे. मला सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सांगत असताना, जे वाचत असताना जी त्रिसूत्री सापडली ती त्रिसूत्री अशी आहे. लीळाचरित्राचे 3 टप्पे तुम्ही बघा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सर्वज्ञ सापडतील. सर्व म्हणजे सगळं जाणता, सगळं नेमता, सगळं सगळं जगाचा पोशिंदा, गतीर्भर्ता, प्रभू साक्षी, जे गीतेनं त्याला पालोपत दिलेले आहे, गीतेनं ज्याची संज्ञा केलेली आहे, गीतेनं त्याला महिमामंडित केलेले असा तो सर्वज्ञ आहे, ज्याला सगळं ज्ञात आहे. मग त्याच्याकडे सगळं काही प्रचूर मात्राने भरलेलं आहे, सगळं काही पुरेपुरे, सगळं पुरेपुरे. त्याच्याकडे जर सौंदर्याने बघितलं तर त्याच्याकडे सगळं सौंदर्य, विचाराचं सौंदर्य, आचाराचं सौंदर्य, दिसण्याचं, शरीराचं सौंदर्य. तो जर स्वतःचा विचार सोडून जगाचा विचार करतो, हा एकमेव परमात्मा आहे. आणि तो जन्माला इथं येतो, अवतार घेतो, कुणातरी भाग्यवंताची कूस पवित्र करतो आणि नवे नवे इकडं तिकडं इथंच सदा पसरलेले जे जीव आहे त्यांना गोळा करून त्यांना त्यांचे अधिकार वाढवतो. हे सर्वज्ञ असलेल्या महापुरुषाचं, परमात्म्याचं कर्तव्य आहे. द्वाविमो पुरुषो लोके, जो परमात्मा संवादित केलेलं गेलेलं आहे, संज्ञित केलं गेलेलं आहे, तो परमात्मा खऱ्या अर्थानं याच बुद्धीनं या पृथ्वी तलावरती येत असतो. सर्वज्ञ गुजरातेमध्ये आले. काही ज्या लीळा आहेत त्या प्रामुख्याने जर बघितल्या तर त्या लीळांमध्ये बघणारा जो माणूस आहे, त्या लीळांना वाचणारा जो माणूस आहे तो मर्मज्ञ आहे. 3 शब्द ऐकायचे, 3 शब्दाच्या पलीकडे प्रवचन जाणारही नाही सर. एक पहिला शब्द आहे सर्वज्ञ आहे. सर्वज्ञाला जो जाणतो तो मर्मज्ञ आहे आणि सर्वज्ञापासून जो कोसो दूर आहे तो अल्पज्ञ आहे. हे 3 शब्द महत्वाचे. हे 3 शब्द ज्याला आज समजले, सर्वज्ञ समजायला त्याला वेळ लागणार नाही. अल्पज्ञ माणूस सर्वज्ञापासून कोसो दूर लांब बसलेला आहे, त्याला सर्वज्ञाशी घेणं देणं नाही, त्याला मराठीशी घेणं देणं नाही, त्याला मातीशी घेणं देणं नाही, त्याला धर्माशीच घेणं देणं नाही, धर्माचा लवलेश नाही आहे. धर्मेण हिना पशुभी समाना पशुवत त्याची वृत्ती चाललेली आहे. मनुष्य प्राणी हा संयुक्तिक शब्द जेव्हा आपण वाचतो ना, पण त्याच्यामधलं प्राणी तत्व आपल्याला वजा करायचंय, मनुष्य तत्व शिल्लक ठेवायचंय, तर आपल्याला हा खऱ्या अर्थानं मनुष्यत्वाचा प्रवास जमलाय. पण जर तो प्रवास जमलेला नाही, प्राणी शब्द आपल्या जीवनातला जर खोडला गेला नाही, तर आपण फक्त इथे एरजारा मारण्यासाठी जन्माला आलेलो आहोत, एवढं आपण ठरवून घ्यावं.
सर्वज्ञांच्या प्रमुख घडलेल्या ज्या लीळा आहेत ना, त्या लीळा भलेही भौतिक दृष्टीने आपल्याला त्या छोट्याशा वाटत असतील, अल्प वाटत असतील, खालच्या स्तराच्या वाटत असतील, खालच्या स्तराच्या याच्यासाठी म्हणतोय की देव जरी असला तरी आपण त्याच्याकडे मनुष्यासारखंच बघतो, त्याच्याकडे आपण आपल्यासारखंच बघतो. आपल्याला त्याला दिव्य दृष्टी नसल्या कारणानं आपण त्याला साधारणपणेच बघत असतो. ती दिव्य दृष्टी ज्ञानाने प्राप्त होते, त्याच्या कृपेने प्राप्त होते. ती प्राप्त नसल्या कारणानं आपण त्याच्याकडे थोड्याशा अल्प स्वल्प बुद्धीनं बघतो. स्वामींची जी द्यूत क्रीडेची जी लीळा आहे ना, ती लीळा जर बघितली त्या लीळेतून खऱ्या अर्थानं स्वामींचं उद्धार कार्य तुम्हाला तिथं लक्षात येईल. स्वामी द्यूत जे खेळतात ना, तो द्यूत अशा पद्धतीचं खेळणं आहे की महाराष्ट्रामध्ये प्रवेश करण्या अगोदर कुठल्या जीवांना मला म्हणजे कवड्या, त्या कवड्या कुठल्या चित करायच्या आणि कुठल्या कवड्यांना जिंकायचं हे स्वामींनी तिथून तय केलेलं आहे, तिथूनच निश्चित केलेलं आहे. स्वामींनी ते द्यूत खेळला, पण त्या द्यूताला खऱ्या अर्थानं अर्थ आहे तो रंगमंच आहे. संत श्रेष्ठ तुकाराम महाराज सुद्धा याला म्हणतात की ह्या जगामध्ये तुम्ही नाटकं करण्यासाठी आलेले आहात आणि नट आहात आणि नटाप्रमाणे आपल्याला चालावं लागेल. जग हे बंदीशाळा, त्या पद्धतीने आपल्याला ह्या रंगमंचावरती काम करायचंय आणि त्या रंगमंच चालवणारा तो परमपिता आहे, तो सूत्रधार आहे. कठपुतलीप्रमाणे आपण वागत असतो. तुम्ही कितीही निश्चित करा इथं यायचं होतं परंतु येणं होत नाही, इथून जायचं होतं तरी जाणं होत नाहीये. त्याच्या इशाऱ्याप्रमाणे आपण चालत आहोत. भरूचमध्ये याचा सारासार विचार झाला. सर्वज्ञ भरूचमध्ये भलेही अवतार कार्याला तिथून स्वामींच्या सुरुवात झाली असेल, परंतु अवतार कार्याची जी काही अनुक्रमणिका आहे, ती जी पार्श्वभूमी आहे, स्वामींनी तिथंच मांडलेली आहे. दोन ज्या लीळा आहेत त्यांना आतापर्यंत लीळा चरित्रकारांनी म्हणा किंवा विद्वानांनी म्हणा फक्त या दृष्टीनं बघितलं की द्यूतामध्ये हरले आणि त्याग निर्माण झाला, वैराग्य निर्माण झाला आणि स्वामी तिथून निघाले. माझी अल्पदृष्टी तिथं सांगते की द्यूत म्हणजे स्वामींचा महाराष्ट्रामधले उद्धार करण्याचं एक सूत्र आहे, एक अनुक्रमणिका, एक पुस्तक आहे आणि स्वामींनी तिथं ते पुस्तक ठरवून घेतलेलं आहे. पुढं कमलाईसाला निमित्त करून स्वामी तिथून निघाले. ही कमलाईसा म्हणजे कोण आहे हो दादा, आई? ही कमलाईसा म्हणजे तुमच्या आमच्या मध्ये लपलेला अज्ञानी जीव आहे, जो हट्ट करतो, विषयासाठी हट्ट करतो, जो अहंकारापोटी हट्ट करतो, जो नश्वर गोष्टींना दाबून धरतो, तोच तर अल्पमतीचा जीव आपल्यामध्ये बसलेला आहे. तोच अल्पमतीचा जीव आपल्यामध्ये बसलेला आहे. पत्नीवरती उदास होणे ही प्रमुख घटना आरंभाची सूचक आहे आणि आस्थाची सूचक आहे. स्वामी तिथून जे निघाले ना ते कमलाईसाला मुख्य करून जरी निघाले असले, परंतु इथल्या जीवांवरती सुद्धा उदासच व्हायचं होतं हे स्वामींनी तिथूनच सांगून दिलेलं आहे.
मला तुमच्यावरती उदास होऊनच निघायचंय. आणि झालेल्या तसं लीळा चरित्राचा शेवट जर बघितलं तर लक्षात येईल स्वामी उदास झालेले आहे. कारण दास होण्याची भावना लोकांमधली संपली की उदास कोणाला तरी व्हावं लागतं. मग तिथं गुरु उदास होत असतो, मार्ग उदास होत असतो, देव उदास होत असतो. आणि उदास होऊन गेलेला स्वामी रागावून नाही गेलेले, स्वामी उदास होऊन गेलेले. रागावून गेलेला माणूस परत येत असतो. रागावून गेलेल्या माणसाला परत बोलावण्याच्या तरकीब आहेत, रागावून परत गेलेल्या माणसाला परत वापस आणण्याचे जुगाड आहेत, परंतु उदास होऊन गेलेला माणूस कधीच तोंड दाखवत नाही. हे स्वामींच्या खऱ्या अर्थानं त्या लीळेमधली एक एक संकल्पना आहे, लीळेंमधली एक पार्श्वभूमी आहे. स्वामी कमळाईवरती उदास झाले म्हणजे आपल्यासारख्या अज्ञानी जीवांवरती उदास झालेले. आणि स्वामी तिथून निघतात. एक भौगोलिक क्रम मला तुम्हाला सांगत असताना स्वामी तिथून निघाले आणि निघून आल्यानंतर गुजरात सोडलं. गुजरात तर हे त्यावेळेचं संपन्न राष्ट्र आहे, गुजरात संपन्न राष्ट्र आहे. त्याच्यानंतर स्वामी आंध्रामध्ये येतात, मध्य प्रदेशामध्ये सालबर्डी तिथे येतात, सालबर्डीहून परत तेलंगणा देशामध्ये, आंध्र देशामध्ये जातात आणि परत महाराष्ट्रामध्ये येतात. का महाराष्ट्र प्रिय वाटलं असेल देवाला? महाराष्ट्र प्रिय वाटण्याचं कारण काय? हे कारणही आपण शोधलं पाहिजे. 12व्या शतकामध्ये याला थोडासा श्रीमद भागवताचा आधार आहे. भक्ती ज्यावेळेस द्रविड देशामध्ये बालवयामध्ये आली, ती पुढे चालत आली, कर्नाटकामध्ये यौवन अवस्थेमध्ये पोहोचली, तारुण्य अवस्थेमध्ये पोहोचली आणि महाराष्ट्रामध्ये वृद्धत्वाला पोहोचली आणि पुढे वृंदावनामध्ये ती रडत रडत गेली म्हणतात. तिचा जन्मही तिकडून तसा झालेला आहे, गोल प्रवास तिचा आहे. वृंदावनामध्ये ती वैराग्याला आणि ज्ञानाला कृश झाल्या कारणानं रडते, परंतु महाराष्ट्रामध्ये सुद्धा ती वृद्ध झालेली आहे. 13व्या शतकामध्ये एक प्रकारे ती म्हातारी झालेली भक्ती पुन्हा उदयाला यावी, पुन्हा पुन्हा चिरंजीवित व्हावी म्हणून स्वामींनी महाराष्ट्र निवडलेला आहे. भक्ती जी भागवतामध्ये वृद्ध झालेली होती, म्हातारी झाली होती, त्या भक्तीला पुनर्जीवित करण्यासाठी स्वामींनी महाराष्ट्र निवडला. आणि का? कारण महंत राष्ट्र आहे. का? कारण मराठी समृद्ध आहे. का? इथली माती समृद्ध आहे, सुकाळ आहे आणि सुपीक आहे. आणि त्याही पलीकडे इथलं जे वातावरण आहे बघा, <clears throat> Jammu काश्मीरला फक्त बर्फ दिसेल. जम्मू काश्मीरला गेल्यानंतर आपल्याला तिथले गारवा दिसेल, पाणी दिसेल, ढग दिसतील, दऱ्याखोरे दिसतील, डोंगर दिसतील. तेच पुढे उत्तर प्रदेशामध्ये आले तर शेकडो किलोमीटर पर्यंत डोंगर नाहीये, सपाटच जमीन आहे. आंध्र प्रदेशामध्ये गेले तर तिकडे उष्णताच आहे. पण महाराष्ट्र अशी भूमी आहे, नागपूरकडे जा गरमी होईल, नाशिकला या थंड वाजेल, तिकडे अजून त्र्यंबकेश्वर महाबळेश्वरला गेले तर आणखी थंडावा. ही भूमी सात्विक रूपाने वेढलेली भूमी आहे, म्हणून सर्वज्ञांनी या भूमीला निवडलेले आहे. आपण भाग्यवान आहोत. Sarvdnya Shri chakrdhar प्रभू ज्या मातीमध्ये जन्माला आले, त्या ज्या मातीमध्ये अवतार घेतला, त्या गुजरात्यांना आणखी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूचं नाव व्यवस्थित माहिती नाही आहे. आपण भाग्यवान आहोत की पलीकडून पलीकडच्या राज्यातून एक अवतारी पुरुष येतो, अवतार येतो आणि आपल्या उद्धारासाठी झगडतो. आपण खऱ्या अर्थानं त्या केलेल्या कार्याचा अल्पसा नाही आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण त्याचा गौरव केला पाहिजे. आणि आपण त्या अवतार कार्याला कसं जिवंत करता येईल, कसं पुनर्जीवित करता येईल, यासाठी आपण एक अशा कार्यक्रम आणि स्तुत्य असे उपक्रम घेतले पाहिजे, केले पाहिजे. स्वामींना जाणण्यासाठी तुम्हाला तुमचं ज्ञान अज्ञान थोडंसं थांबवावं लागेल आणि एक विशिष्ट बुद्धीनं देवाकडे बघून तुम्हाला मर्मज्ञ व्हावं लागेल. हा प्रवास तुम्हाला साधणं गरजेचं आहे. हा प्रवास जोपर्यंत आपल्याला साधणार नाही आणि मग स्वामींची वेळ ठीक मला खुनवा.